नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस राजकीय चुरस निर्माण होत असून महाविकास आघाडी आणि महायुतेच्या उमेदवारांमध्ये सरळ सरळ लढत होताना दिसतानाचा दृश्य आहे करण गायकर आणि शांतीगिरी महाराज यांच्या उमेदवारी अर्जानं दोन्ही उमेदवारांची काही अंशी डोकेदुखी वाढवलेली असतानाच महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना या दोन्ही उमेदवारीच्या तुलनेमध्ये जास्त फटका बसेल असा अंदाज मतदारांमधून व्यक्त केला जातोय तर दुसरीकडे उद्धव ठाकरे शरद पवार आणि राज्यातील मागच्या काही दिवसांमध्ये झालेल्या राजकीय घडामोडीनंतर सर्वसामान्य शेतकरी नागरिक आणि कामगारांची सहानुभूती मतांच्या रूपाने महाविकास आघाडीकडे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना मिळू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांची मशाल नाशिक जिल्ह्यामधील ग्रामीण आणि शहरी भागात दिवसेंदिवस अधिकच प्रज्वलित होत असल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे तर दुसरीकडे मशालीपेक्षा धनुष्य बाण अधिक उंचीवर पोहोचावा यासाठी हेमंत गोडसे प्रयत्न करीत आहेत या दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ बाजे यांनी गोवर्धन गटामध्ये आपला प्रचार दौरा संपन्न केला असून नाशिक शहराजवळच असलेल्या विलोळी गवळाणे सारुळ दहेगाव तळेगाव महिरावणी बेळगाव डका वासळी धुळगाव गणेशगाव नाशिक गणेशगाव त्र्यंबक पिंपळगाव गरुडेश्वर राजेवाडी शिवणगाव माळुंगे गोवर्धन सावरगाव आणि गंगावणे या ठिकाणच्या ग्रामीण भागांमधील गावांमध्ये पादक्रांत केलं असून त्यांनी मतदारांचा वाढता प्रतिसाद त्यांना मिळाल्याचं चित्र दिसतंय महाविकास आघाडी म्हणजेच इंडिया आघाडीच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असलेले राजाभाऊ वाझे यांना सर्वसामान्य शेतकरी ग्रामीण आणि मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचं दृश्य पाहता येणाऱ्या काळामध्ये हेमंत गोडसे आणि इतर उमेदवारांसाठी निवडणूक सोपी आणि सहज राहणार नसल्याचं दिसून येत आहे त्यांच्या या प्रचार दौऱ्यामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर दिवाळी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार योगेश खोलप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तमाम पदाधिकारी आणि शिवसैनिक शरद पवार यांच्या विचारांना मांडणारे सर्वसामान्य शेतकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते काँग्रेसचे कार्यकर्ते त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते वेगवेगळ्या गावांमधील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य सेवा सहकारी सोसायटी चेअरमन संचालक माजी लोकप्रतिनिधी ग्रामस्थ मतदार बंधू भगिनी यांचा प्रतिसाद लाभत असल्याचं दृश्य दिसतंय नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष मतदानाला अवघ्या काही दिवसांचाच कालावधी उरला असून सहानबुट्टीच्या लाटेवर राजाभाऊ वाजे यांची मशाल अधिकच जोमानं प्रज्वलित होईल असा अंदाज सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त केला जातो आहे या सर्व निवडणुकीच्या रणरुबाणीत मतदार राजा आपला पवित्रा नेमका कोणाच्या पारड्यात टाकतोय आणि कोणता उमेदवार आणि निवडणुकीमध्ये बाजी मारतो हे मतमोजणीनंतरच आता स्पष्ट होईल यात शंका नाही महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी आज आपले आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याकडं मत मागण्यासाठी आलेलो आहे हे सर्वच व्यासपीठावरील आणि आपण समोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि तरुण सहकार मित्रांनो महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवारांचा शिवसेना आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची समाजवादी पार्टी शेतकरी कामगार पक्ष भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम आदमी पार्टी या सर्वांनी मिळून एक आघाडी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात केलेली आहे आणि त्याचा त्याला आपण महाराष्ट्रात ज्याला महाविकास आघाडी म्हणतो आणि देशात आपण त्याला इंडिया आघाडी या नावाने संबोधतो या महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी आपल्यापर्यंत आलेलो आहे सर्वत्रच ग्रामीण भाग असो शहरी भाग असो सर्वत्रच प्रचार दौरा चालू आहे नाशिक शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि खास करून ग्रामीण भागात जिथे जिथे जास्तीत जास्त शेतकरी मतदार आहेत त्या भागात प्रतिसाद अतिशय उत्तम आहे बदल घडवायचा आहे तो ह्याचसाठी बदला बदल घडवायचा आहे की आपल्या सर्वसामान्य माणसांचे अधिकार लोकशाहीवरचा आपला विश्वास असाच राहावा यासाठी हा प्रयत्न आहे सर्वच नेते एकत्र आलेले आहेत म्हणून आपण सर्वांनी आपल्या नेत्यांना साथ द्यावी कुठेही का काही घोषणा असल्या तरी काही जर चॅनल्सनी ज्यांनी सर्वे केलेला आहे त्याच्यात असं लक्षात येतो आहे की दोनशे जागांपेक्षा जास्त जागा भारतीय जनता पक्षाला मिळू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे परंतु मीडिया त्यांनी ताब्यात घेतलेला आहे लोकांना हे समजू देत नाही आहेत आणि म्हणून ती एक एक जागा त्यांची कमी करण्याची जबाबदारी आपली आहे आणि त्या एक एक जागेत मला वाटतं सुद्धा जागा आपण धरण्यात यावी एवढंच या निमित्ताने मी बोलतो मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आपले सर्वांचे प्रश्न असतील कामगारांचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील वेगवेगळे प्रश्न जेव्हा जेव्हा उपस्थित होतील त्या त्यावेळी आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढण्याची माझी तयारी आहे आजपर्यंत तेच काम मी केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला तुमची माझी सर्वांची निशानी महाविकास आघाडीची या भागातली निशानी ही मशाल आहे निशाणी नवीन आहे राजकारण खूप झालं आहे त्याच्याबद्दल न बोललेलं बरं परंतु निशानी नवीन का बरं आहे याचं सुद्धा आपल्याला सर्व ज्ञात आहे निशानी नवीन आहे नवीन निशाणी मशाल आहे मशाली समोरील बटन दाबून आपल्या सेवेची संधी से मला द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराज वेद साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड